हॅलो.
हॅलो.
हां साहेब, मी वाशिम जिल्हामधून बोलतो.
अंबड सर बोला.
हां हां, धन्यवाद. ते मंडळी नाराज झाली जरा आज आमची 20%वाली. काहीतरी मीटिंग झाली म्हणत आणि मीटिंगमध्ये आपला वाढीव टप्प्याचा विषय निघाला नाही.
का बरं? हां.
हां, त्या संदर्भात तुम्हाला म्हटलं कॉल करावं, मंडळींना जरा शांत करावं.
तुम्ही या, मी आता जे नीट बोलतो ते ऐका.
नाही, मी व्हिडिओ सगळीकडे व्हायरल केला आपला, तुम्ही जे आपले.
ऐका ऐका, बाकी ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतो तुम्हाला नीट समजावून सांगतो.
हां हां. ओके.
तुम्ही हा कॉल अनायसे रेकॉर्ड करता आहात तर हा व्हायरल करा.
ओके.
आता एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की मी व्हिडिओत सांगितलं की आहे.
हां हां, बरोबर आहे.
आता बजेटची तरतूद म्हणजे काय?
हां हां.
बजेटची तरतूद म्हणजे कुठेही नव्याने जर एखादं पेमेंट करायचं असेल आणि त्याच्यावर 1 रुपया जरी टाकला बजेटमध्ये तरी सभागृहाची हे पेमेंट करायला अनुमती आहे
हां हां. बरोबर आहे. हां हां.
असा त्याचा अर्थ होतो.
बरोबर आहे.
आणि बजेटमध्ये साधारणतः 1 रुपया टाकतात किंवा जितकी आवश्यक रक्कम आहे तेवढी टाकतात.
तेवढी टाकतात.
आता दुसरा मुद्दा असा आहे की आमचं बजेट जे झालं आमच्या हेडचं, ते हेड तर ऑलरेडी आहे,
हां हां. बरोबर आहे.
म्हणजे त्याला नव्याने 1 रुपया टाकण्याची गरज नाही, ते निर्माण करण्याची गरज नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
मग आता साधारणतः शिक्षक म्हणून आपण छोटासा अभ्यास केला पाहिजे की एक बजेट एक हेड आपण पाहिलं समजा 511 आहे, त्या 511ला 22-23ला 178 कोटी होते.
हां हां. राईट. बरोबर आहे.
तो अंदाज होता 178 कोटीचा.
सुरुवातीला. राईट, सुरुवातीला हो.
त्याच्यानंतर 23-24ला अपेक्षित खर्च त्यांनी दुप्पट दाखवला आहे,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो.
आणि 23-24ला लागणारी रक्कम अंदाजित त्यांनी परत तिसऱ्या कॉलममध्ये दिली आहे.
चार काय, हो, 4 समथिंग काहीतरी आहे ती.
हा, आणि चौथ्या कॉलममध्ये 326 कोटीची त्यांनी प्रत्यक्ष तरतूद केली आहे.
हं. तरतूद केली आहे, बरोबर.
आता याचा अर्थ असा की 22-23ला त्यांनी जे 1160 कोटी रुपये दिले त्याच्यात हे 178 कोटी होते,
हं. बरोबर आहे. होते.
म्हणजे ते 178 परत मिळणार आहे.
राईट.
आणि 326 मायनस 178 एवढी तरतूद त्यांनी 23-24 मध्ये करून ठेवलेली आहे.
म्हणजे वाढीव तरतूद. Right right.
म्हणजे पुढचा टप्पा त्याच्यात 100% आहे.
नाही, ते काय झालं साहेब, विषय असा आहे की
नाही, माझं पूर्ण आहे का, हा झाला एक भाग.
Right right.
आता माझा स्वतःचा अभ्यास आणि स्वतःचं मत हे आहे की त्यांनी जरी फाईल फायनान्सला पाठवली पुढच्या टप्प्याची तरी तरतूद मागण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
हां हां. राईट. नाही, राईट.
आता मंत्रिमंडळ बैठकीची गरज आहे.
राईट.
मग आता मुद्दा असा आहे की मंत्रिमंडळ बैठक कधी घ्यावी, त्यात विषय कसा यावा, हे सर्वस्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रशासन यांच्या हाती आहे.
हां, हां. राईट. Right, right.
मी त्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगितलं की बजेटची तरतूद झालेली आहे, कॅबिनेटच्या बैठकीची गरज आहे.
झालेली आहे. बरोबर. राईट. राईट.
आता तुम्ही अशी कशी अपेक्षा करता की अधिवेशन चालू असताना तात्काळ कॅबिनेटमध्ये आपला विषय आला पाहिजे, तो झाला पाहिजे, आपल्याला आतापासूनच अनुदानाचा दुसरा टप्पा मिळाला पाहिजे.
कॅबिनेट. नाही साहेब, कसं तुमच्यावर 100, हां, हां.
मी ऐका ना, मी पूर्ण त्याच्या मागे आहे.
नाही, तुमच्यावर 100% विश्वास आहे.
म्हणजे मी आजच मुंबईहून आलो.
हां, तुमच्यावर 100% विश्वास आहे आपला.
म्हणजे हा टप्पा आपल्याला 1 जानेवारी 24 पासूनच मिळाला पाहिजे असा माझा आग्रह आहे.
100%.
आणि प्रशासन असं म्हणताय की नाही, आम्ही डिसेंबर 24 पासून देऊ.
राईट.
आता एवढाच फक्त वाद सुरू आहे म्हणण्यापेक्षा मी शासनाला विनंती करतोय आणि शासन त्याच्यावर उत्तर देत आहे.
उत्तर देते.
बरं, मीच करतोय असं नाही, कदाचित सगळे आमदारही करत असतील, जे जे करतात त्यांचं स्वागत आहे.
नाही सर, ते नाही मध्यंतरी तर
आता मुद्दा असा आहे की आपल्याला अनुदानाचा टप्पा मिळणार म्हणजे मिळणार दुसरा.
Right, right.
फक्त आता ते कोणत्या कॅबिनेटमध्ये येईल, आता विधिमंडळ अधिवेशन चालू असताना येईल का त्याच्यानंतर येईल, हा फक्त मुद्दा राहिला आहे.
नाही, नाही, बरोबर आहे.
आता कॅबिनेटमध्ये ठराव न्यायचा असेल तर त्याची खूप लंबी प्रोसेस आहे.
Right, right.
डिपार्टमेंटला फाईल बनवावी लागते, ती डिपार्टमेंटच्या शिक्षण मंत्र्यापर्यंत पोहोचवावी लागते, शिक्षण मंत्र्याकडून त्याच्यावर दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या सह्या घ्याव्या लागतात, काम पडलं तर वित्त विभागाकडे जावं लागतं, त्याच्यानंतर ती मुख्यमंत्र्याची स्वाक्षरी घ्यावी लागते, मुख्य सचिव त्याच्यावर मुख्यमंत्र्यांच्या पहिले स्वाक्षरी करतात, त्याच्यानंतर 10 पानाची नोट बनवावी लागते आणि त्याच्यानंतर ती कॅबिनेट पुढे जाते.
Right, right. बरोबर, बरोबर.
म्हणजे आजच्या कॅबिनेट पुढे जे विषय आले असतील याची तयारी गेल्या 3 महिन्यापासून सुरू असेल.
हां. Right, right.
हा, याला अपवाद आहे. एखादी लाडली बहीण योजना जी आहे ती ते 24 तासात पूर्ण करतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे आपला विषय सरकार किती गंभीर समजतं आणि सरकारला त्या विषयाचं किती गांभीर्य आहे याच्यावरती कॅबिनेट अवलंबून आहे.
हां, हां. हां, हां. अवलंबून आहे.
आणि दुर्दैवाने मी सभागृहात नाहीये.
राईट. सर, तुमचा जो व्हिडिओ आता मध्ये
मी असतो ना तर मी यांच्या मागे घोडे लावून काही करू शकलो असतो, पण शेवटी मी होतो पानसट.
सर, आता मध्यंतरी
आता मी काल परवा भेटलो मुख्यमंत्र्यांना,
राईट, राईट.
परवा भेटलो मी, परवा त्यांना परत सांगितलं हो करतो, सांगितलं ना, केली ना तरतूद, त्यांचे हेच वाक्य होते.
बरोबर. बरोबर.
आता मला फार माझ्या जबरदस्ती करण्याला थोड्या मर्यादा आहे, पण तरीही मी तुम्हाला एक शब्द देतो, 100% लक्षात घ्या की तुम्हाला पुढचा टप्पा 100% मिळेल.
सर हां.
मी पूर्ण प्रयत्न करून या I mean येत्या काही 2-3 कॅबिनेटमध्ये तो विषय आणण्याचा प्रयत्न करतो. मी सोमवारपासून मुंबईला आहे.
सर, एक मिनिट बोलू का?
कदाचित पुढच्या, ऐका ना, कदाचित पुढच्याच कॅबिनेटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. पण हा प्रयत्न आहे, लक्षात घ्या, गॅरंटी नाही.
100%. एकच मिनिट बोलतो सर. 25 जूनची जी मीटिंग झाली ना, त्या मीटिंगचा व्हिडिओ व्हायरल झाला.
हां हां
तुम्ही जे पोटतिडकीनं बोलत होते एकनाथ शिंदे साहेबांना आणि केसरकर साहेबांना, तो जवळपास सर्व जनतेने पाहिला की साहेब पदावर नसताना सुद्धा म्हात्रे साहेबाच्या बाजूला तुम्ही बसले होते आणि तुम्ही पदावर नसताना सुद्धा त्यांना किती रिक्वेस्ट करत होते की 15 वर्ष या लोकांचं नुकसान होत आहे.
हो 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 ना, हो हो
म्हणजे सर ते खरंच म्हणजे आमच्या काळजाला पोहोचणाऱ्या भावना आहेत त्या की तुम्ही नाही सर,
हो, वादच नाही ना, मी करतोच सर. मी तुम्हाला एवढं समजावून एवढा करता सांगितलं की आता मला मर्यादा आहे थोड्याशा, पण मी जेवढं जमेल तेवढं करतो.
हो नाही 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 100%.
पण शब्द तुम्हाला इतका 100% देतो की तुम्हाला अनुदानाचा दुसरा टप्पा मिळेल.
100 100%.
कदाचित कदाचित मी प्रचलितचा आदेश देखील काही दिवसात काढून घेईन.
नाही नाही, तुमचा एप्रिलचा व्हिडिओ माझ्याकडे सेव्ह आहे. तुम्ही बोलले होते, मी करून देतो 100% होते. काय विषय माझा 100% तुमचा विश्वास आहे सर.
ओके ओके, ठीक आहे.
तेच. धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब वेळ दिल्याबद्दल.